Hallelujah.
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 येशूला धन्यवाद.
येशूला धन्यवाद.
Hallelujah.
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 प्रिय बंधू आणि भगिनींनो, पुन्हा एकदा आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण प्रभूकडे येऊया आणि आम्ही प्रार्थना करूया, प्रभूला धन्यवाद देऊया आजच्या दिवसाबद्दल. प्रभू आमच्यावर खूप खूप प्रेम करतो, कारण आम्ही त्याचे लेकरे आहोत आणि तो आपल्या लेकरांना सोडून देत नाही आणि आम्हाला नवीन नवीन मार्गदर्शन करतो, आम्हाला नवीन ज्ञान देतो आणि आम्हाला विश्वासामध्ये वाढवतो. आणि म्हणून प्रियजनो, आज आपण विश्वासाने आज प्रभूचे वचन ऐकण्यासाठी आपण आलेले आहोत. प्रभूला धन्यवाद देऊया. आज आपण प्रामुख्याने येशू कोण आहे याच्यावर आपण चिंतन करणार आहोत. येशू कोण आहे? येशू कोण आहे आम्हाला माहीत आहे. येशू त्रिएक ईश्वराचा दुसरा व्यक्ती. त्रिएक ईश्वर आम्ही पाहिलेला आहे आणि त्रिएक ईश्वराचा दुसरा व्यक्ती म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त. प्रभू येशू ख्रिस्त देवाचा पुत्र आहे. आम्हाला माहीत आहे, जेव्हा येशूने आपल्या शिष्यांना विचारले की लोक मला कोण म्हणून म्हणतात, लोक मला कोण म्हणून म्हणतात, तेव्हा वेगवेगळ्या शिष्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं उत्तर दिलं. कोणी म्हणतात योहान, कोणी म्हणतात संदेष्टा, कोणी म्हणतात एलिया, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या शिष्यांनी उत्तर दिलं. परंतु येशूनं काय म्हटलं? येशूने म्हटलं, तुम्ही मला कोण म्हणून म्हणता? तेव्हा पेत्राने येशूला उत्तर देऊन म्हणाले, तुम्ही जिवंत परमेश्वराचे पुत्र आहात. हालेलुया. जिवंत परमेश्वराचे पुत्र. येशू कोण आहे? जिवंत परमेश्वराचा पुत्र आहे. जिवंत परमेश्वर. परमेश्वर एक महान शक्तिशाली राजा आहे, अधिकारी आहे, या विश्वाचा राजा आहे, विश्वाचा निर्माणकर्ता आहे आणि त्याचा तो जिवंत आहे आणि त्याचा पुत्र आहे येशू ख्रिस्त. म्हणजे स्वतः प्रभू कोण आहे? देव आहे, ईश्वर आहे, परमेश्वर आहे. त्याच्यामध्ये शक्ती आहे. ह्या जगाला निर्माण करण्याची शक्ती त्याच्यामध्ये आहे, जगाला चालवण्याची शक्ती त्याच्यामध्ये आहे, जगाला बदलवण्याची शक्ती त्याच्यामध्ये आहे, जगाला नवीन जीवन देण्याची शक्ती त्याच्यामध्ये आहे. आणि येशू आमचा प्रभू आहे आणि आम्हाला हे सौभाग्य मिळालेलं आहे की त्याला आमचा प्रभू म्हणून आम्हाला ओळखण्याची संधी आम्हाला दिलेली आहे. आणि प्रभू आमचा प्रभू आहे आणि तो जिवंत परमेश्वराचा पुत्र आहे. आपण विश्वास ठेवूया प्रियजन हो, तो मेलेल्याचा प्रभू नाही, तो मेलेला नाही, तो मरण पावलेला नाही, जिवंत परमेश्वराचा पुत्र. जिवंत परमेश्वर म्हणजे त्याच्यामध्ये एक जीवन आहे. जीवन असणे आणि जीवन नसणे याच्यामध्ये फरक काय आहे? जीवन ज्याच्यामध्ये आहे त्याची वाढ होत आहे, तो वाढत आहे, जिवंतपणा आहे, ओलावा आहे. आणि जे मृत आहे ते काय आहे? दगड म्हणतो आपण. दगड जीवित नाही आहे, तो मुर्दाडासारखा आहे. आणि असं जे वस्तू आपण पाहतो ते मरण पावले किंवा त्याच्यामध्ये जीवन नाही, तर त्याची वाढ होत नाही. परंतु येशू कसा आहे? जिवंत परमेश्वराचा पुत्र आहे, जीवन आहे, बदल घडवून आणतो, नवीनीकरण करतो, आम्हाला नवीन जीवन देतो, आम्हाला सामर्थ्य प्रदान करतो. दुसरी गोष्ट आम्ही पाहतो प्रियजन हो, येशू तारणारा आहे, मुक्ती देणारा आहे. आम्हाला माहीत आहे मानवजातीनं जेव्हा पाप केलं तेव्हा मानवजाती एकदम म्हणजे नरकामध्ये गेलेला होता. आणि त्यांना त्या नरकातून, मृत्यूतून बाहेर काढण्यासाठी पित्या परमेश्वराने आपल्या एकुलत्या एक पुत्राला पाठवलं. आम्ही पाहतो योहानाचे शुभवर्तमान अध्याय 3 ओवी 16 देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा सर्वनाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन मिळावे. सार्वकालिक जीवन देण्यासाठी तो आला. आमचा तारणारा, आमचा मुक्तिदाता, तो आमचा मुक्तिदाता आहे. प्रियजनो, आम्ही मत्तयाचे शुभवर्तमान अध्याय 1 ओवी 21 मध्ये आम्ही वाचतो, येशूच्या जन्माविषयी जेव्हा दूत संदेश देतो तेव्हा तो काय म्हणतो? तो सांगत आहे, तिला पुत्र होईल आणि त्याचे नाव तू येशू असे ठेव, कारण तोच आपल्या प्रजेला त्यांच्या पापापासून तारीन. तो आपल्या प्रजेला काय करील? त्यांच्या पापापासून तारील. म्हणजे आमच्या पापापासून तारणारा प्रभू येशू ख्रिस्त, आमचा मुक्तिदाता प्रभू येशू ख्रिस्त. येशूमध्ये मुक्ती आहे, येशूच्या नावामध्ये मुक्ती आहे, येशूच्या शरीरामध्ये मुक्ती आहे, येशूच्या रक्तामध्ये मुक्ती आहे. येशू आमच्यासाठी मुक्तिदाता बनून, तारणारा बनून या जगावर आला. आणि आम्ही पाहतो जेव्हा शमरोणी स्त्री आणि येशूचं संभाषण चालत होतं, शमरोणी स्त्री एक पापिनी स्त्री होती आणि म्हणून लपून लपून ती पाणी भरण्यासाठी दुपारच्या वेळेस विहिरीवर आली. तेव्हा येशूने तिला दर्शन देऊन त्यांच्यामध्ये संभाषण झालं आणि त्या संभाषणामध्ये तिनं पहिलं येशूला काय म्हणत आहे, तुम्ही यहुदी आहात. आणि त्याच्यानंतर संभाषण समोर जाता गेल्यानंतर तिनं ओळखलं तुम्ही महाराज आहात. त्याच्यानंतर तिने ओळखलं की तुम्ही संदेष्टे आहात. त्याच्यानंतर तिने ओळखलं तुम्ही मसीहा ख्रिस्त आहात. आणि तिनं जाऊन गावामध्ये लोकांना सांगितलं की तुम्ही या आणि पहा की खरोखर ज्यांनी मला माझ्याविषयी सर्व काही सांगितलं तोच मसीहा आहे, ख्रिस्त आहे का, आपण पाहूया. तेव्हा त्यांनी लोकांनी येशूला भेटले आणि त्या लोकांनी येशूला भेटल्यानंतर आम्ही योहानाचे शुभवर्तमान अध्याय 4 ओवी 42 मध्ये आम्ही वाचतो, ते स्वतः म्हणाले, ते त्या स्त्रीला म्हणाले, आता तुझ्या बोलण्यावरूनच आम्ही विश्वास ठेवतो असा नाही, तर आम्ही स्वतः त्याला पाहिलेला आहे की तोच तारणारा आणि ख्रिस्त आहे. आणि प्रियजन हो, आम्ही जेव्हा येशूशी संभाषण करतो, येशूशी बोलतो, येशूशी प्रार्थना करतो, येशूच्या वचनामध्ये आम्ही वेळ घालवतो, येशू सोबत राहतो, तेव्हा आम्हाला समजते, आम्हाला ज्ञान मिळते, आम्हाला आशीर्वाद मिळते, आम्हाला समजून येते की खरोखर येशू ख्रिस्त हा तारणारा आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही पाहतो प्रियजन हो, येशू जीवनदाता आहे, येशू जीवन देणारा आहे, येशू आम्हाला जीवन देतो. आम्ही योहानाचे शुभवर्तमान अध्याय 10 ओवी 10 मध्ये आम्ही वाचतो, प्रभू येशू म्हणत आहे, प्रभू येशू म्हणत आहे, मी या जगामध्ये जीवन देण्यासाठी आलेलो आहे. चोर येतो तो केवळ चोरी, घात व हत्या करण्यासाठी येतो, परंतु मी या जगात आलो जीवन देण्यासाठी आणि परिपूर्ण जीवन देण्यासाठी. प्रियजन हो, आम्ही जिवंत आहो खरे, परंतु आमचा खरा जिवंतपणा पापामुळं, वाईटामुळं नष्ट झालेला आहे. आणि पापामुळं आमचा जिवंतपणा नष्ट झाल्यामुळे आम्ही नरकाच्या योग्यतेचे झालेलो, आम्ही नरकात गेलेलो आहोत, मरण पावलेला आहोत. परंतु जेव्हा येशू ख्रिस्त आमच्या जीवनामध्ये येतो तेव्हा आम्हाला जीवन प्रदान करतो आणि आम्हाला अनंत जीवन देतो आणि आम्हाला अनंत जीवनाचे भागीदारी बनवतो. आम्हाला योहानाचे शुभवर्तमान अध्याय 5 ओवी 24 मध्ये वाचायला मिळते, येशू ख्रिस्त म्हणत आहे, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, जो माझे वचन ऐकतो आणि ज्याने मला पाठवले त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे. हालेलुया. प्रियजनो, आम्हाला प्रभूचे वचन ऐकणे, प्रभूच्या सोबत राहणे, प्रभूला ओळखणे हे गरजेचं आहे. म्हणजेच त्याच्याद्वारे आम्हाला सार्वकालिक जीवन मिळते. येशूवर विश्वास ठेवूया, येशूवर विश्वास ठेवून त्याच्या विश्वासामध्ये वाढूया. आम्हाला येशू जीवन देणार आणि जिवंत करणार. आम्ही जे मेलेले आहोत, आम्ही पापामध्ये पळत आहोत, आम्ही वाईटाचे आहोत. कधी कधी काय काय झालेलं आहे, आमचा जिवंतपणा गेलेला आहे. आम्ही कधी कधी आमच्या कुटुंबामध्ये आम्ही अनुभव करतो, काही प्रगती होत नाही, आम्हाला खर्च पुरत नाही, मुलं बाळं एकदम बिमार आहेत, आमचा कामधंदा चालत नाही, जिकडे तिकडे अडथळे आहेत, आम्हाला काही शेतीमध्ये उत्पन्न होत नाही, आम्ही वाईटाच्या संगतीमध्ये आहोत. हे सर्व पाहिल्यानंतर काय आहे, आमचा जिवंतपणा गेलेला आहे, आम्ही मरणासारखे झालेला, नष्ट झालेला. परंतु येशूला स्वीकार करा, येशूवर विश्वास ठेवा, येशूचे वचन वाचा आणि येशूला जेव्हा आपण स्वीकार केल्याने, त्याच्यावर त्याची प्रार्थना केल्याने आमच्यामध्ये जिवंतपणा येईल आणि येशू आम्हाला आनंदाने भरून देईल, आमच्या कुटुंबाला, आमच्या मुलाबाळांना आनंदाने भरून देईल आणि आमच्या जीवनामध्ये यश मिळेल आणि देवाची कृपा आमच्या जीवनामध्ये येईल आणि आम्हाला अनंत जीवन प्राप्त होईल. प्रियजनो, आपण विश्वास ठेवूया, येशू आमचा जीवनदाता आहे, तो जिवंत परमेश्वराचा पुत्र आहे. येशू आमचा मुक्तिदाता आहे, तोच मसीह आहे आणि तोच आम्हाला अनंत जीवन देणार आहे. विश्वास ठेवूया, येशूकडे प्रार्थना करूया. आमच्याशी जुडलेल्या प्रत्येक लोकांना आपण प्रभूकडे समर्पित करूया. अशा प्रकारे विश्वासामध्ये आम्ही वाढण्यासाठी आम्ही प्रभूकडे प्रार्थना करूया.